अँटी करप्शन ब्युरो विभागाने गोपनीयता राखून पिंजर परिसराकडे लक्ष देणं गरजेचे, जनतेची मागणी. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर हे गाव फार मोठे असून या ठिकाणी सर्वच विभागाचे मोठमोठे कार्यालय आहेत, शिवाय पोलीस स्टेशन सुद्धा आहेत. त्यामुळे अनेक गोष्टीतून फार मोठी उलाढाल होत असल्याचा आरोप काही सुज्ञ नागरिकांनी केलाय. अशा विविध विभागातील आर्थिक उलाढालीकडे अकोल्याच्या अँटी करप्शन विभागानं गोपनीयता राखून बारीकपणे लक्ष द्यावे अशी मागणी काही प्रतिष्ठित लोकांनी आणि संघटनेनं केली आहे. अनेक सरकारी कार्यालयांमध्ये या ना त्या कारणातून फार मोठी उलाढाल होत असल्याचे चित्र गावकऱ्यांना दिसत होते. कोणत्याही गुन्ह्याचं प्रकरण असो किंवा कोणते व्यावसायिकाचे प्रकरण असो किंवा बेकायदेशीर उत्खनन असो किंवा उत्खननाची बेकायदेशीर वाहतूक असो, तसेच इतर काही कार्यालयांमध्ये केस किंवा प्रकरण मंजूर करण्यासाठी आर्थिक उलाढाल केली जात असल्याचं समजतं. त्यामध्ये नॅशनल वाईज बँका आणि इतर कार्यालय सामील असल्याचं दिसतं. एवढेच नव्हे तर तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा अवैध उत्खनन आणि त्याची वाहतूक बिनधास्तपणे केल्या जाते. असे काही लफडे करणाऱ्याकडे जी वाहने असतात त्या वाहनांवर नंबर सुद्धा नसतो, अशी भयंकर परिस्थिती आहे. तरी सुद्धा असे गंभीर प्रकार पिंजर परिसरात सुरू असल्याने याकडे एक वॉच म्हणून आणि कर्तव्य म्हणून अकोल्याच्या अँटी करप्शन ब्युरो विभागानं गोपनीयता राखून आणि बारीकपणे लक्ष दिल्यास त्यांना अनेक प्रकारे मिळू शकतात असं लोकांचं म्हणणं आहे. यापूर्वी पिंजर पोलीस स्टेशनमधील काही कर्मचाऱ्यांविरुद्ध अँटी करप्शन ब्युरो विभागानं कारवाई केली होती, हे इथे विशेष उल्लेखनीय आहे. आणि एका तत्कालीन ठाणेदाराने आपल्या केबिनमध्ये अँटी करप्शन ब्युरोची टीम उपस्थित असताना गोळीबार सुद्धा केला होता. त्यामुळे त्यांना काही दिवस जेलमध्ये सुद्धा पाठवण्यात आलं होतं अशी माहिती मिळाली आहे. बाकी आप खुद समजदार है. सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी आणि त्यांची पिळवणूक थांबवण्यासाठी यावर कंट्रोल ठेवणे अत्यंत गरजेचे झाले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.